आज 25 जून, दिवस 7वा, सकाळचे 5 वाजलेले आहे. रामकृष्ण हरी. सकाळचा चहा आणि हा नाश्ता. रामकृष्ण हरी.
तुझा मोबाईल त्यांच्याकडेच आहे, दिला त्यांच्याकडेच आहे. मोबाईल तुमच्याकडे ताई, हे मोबाईल.
पाऊले चालती पंढरीची वाट.
नाही नाही. जय जय राम. इथे घाट सुरू होतोय वरवंड नंतर. ह्याला रोटी घाट म्हणतात. हा जो समोर दिसतोय हा रोटी घाट. आणि आता कसं मोकळं मोकळं वातावरण आहे, पाऊस नाही आहे, पालखी पाठीमागे आहे आणि पाऊस नाही आहे, त्यामुळे वातावरण एकदम सुंदर आहे, हिरवगार. 8 वाजलेले आहेत सकाळचे. पाठीमागे सकाळी 8चा ब्रेकफास्ट.
यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. जे हरी आपली वाट पाहत आहेत. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना रोटी घाट या ठिकाणी जे हरी ग्रुप सेवा संस्था पिंपरी चिंचवड शहर यांच्यातर्फे अन्नदान या ठिकाणी चालू आहे.
मस्त वांग्याची भाजी आहे माऊली, मस्त आहे.
त्या अन्नदानाचा सर्वांनी लाभ घ्यायचे.
जय हरी, रामकृष्ण हरी माऊली,
In 600 meters, turn left.
जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. या माऊली, रामकृष्ण हरी.
नाही.
माऊली घाट चढणार?
हा.
आ
हा, पडता.
मोठा घाट.
हा.
कुठल्या गावचे?
कळंब तालुका, जिल्हा उस्मानाबाद.
बर बर. नाव काय?
मोहन बावणे.
मोहन बावले. पाय दुखतात काय?
आता दुखणारच गो माऊली, दुखणारच ना.
आ दुखणार. बघा ही माऊली आहे आमच्या बरोबर. मग अजून काय पाहिजे?
काय नाही बाबा, खरं तुमचा आनंद आहे या माऊली,
हा आमच्यासारख्याला काय? हा
आनंद आहे.
या माऊली.
हा.
बघून घ्या, बघायला पैसे लागत नाही, फक्त 10 रुपयाला एक येणार. दातांसाठी आहे. दात दुखत नाही, किडत नाही, ठणकत नाही, तोंडाचा दुर्गंध वास येत नाही, तंबाखू गुटख्याचे काळे पिवळे डाग निघतात, दात पांढरे होतात. किंमत फक्त 10 रुपये. 29 आयुर्वेदिक जडीबुटीपासून तयार झालेला माऊली आयुर्वेदिक डेंटल फॉर्म्युला माऊली आपल्या दातांसाठी फक्त 10 रुपयाला एक येणार. बघून घ्या, बघायला पैसे लागत नाही, फक्त 10 रुपयाला एक येणार. दाताचे दात दुखत नाही, किडत नाही, ठणकत नाही, तोंडाचा दुर्गंध वास येत नाही, तंबाखू गुटख्याचे काळे पिवळे डाग निघतात, दात पांढरे होतात. उघडून बघा, लावून बघा, लावण्यासाठी पैसे नाहीये, फक्त 10 रुपयाला एक येणार. याच्यामुळे दात दुखणार नाही, किडणार.
काय आहे?
कुणाला माहित त्याचे दात बघायला लावून.
खरं. हा चांगला आहे.
नात करते काय? चहा प्यायला लागतं गुळाचा चहा, एक नंबर चहा या माऊली चहा चहा चहा. खोटं बोलायचं नाही. चहा माऊली चहा, माऊली चहा, माऊली खोटं बोलायचं नाही. एक नंबर क्वालिटी, खोटं बोलायचं नाही. एक नंबर चहा माऊली चहा. इथे चहाला नाद करायचा नाही. चहा अहो इथे चहाचं नाद करा, खोटं बोलायचं नाही. एक नंबर चहा, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर चहा. आजी असलायचं नाही, आजी असलायचं नाही. एक नंबर चहा, आजी असलायचं नाही. चहा घ्यायचा, चहा घ्यायचा, खोटं अजिबात हो अजिबात नाही. चहा नाही, खोटं बोलायचं नाही. एक नंबर चहा, क्वालिटी क्वांटिटी गुळाचा चहा. चला चहा चहा माऊली चहा. एक नंबर चहा, खोटं बोलायचं नाही. कसं आहे असं दाखवा आप्पा, खोटं बोलायचं नाही. चहा कसं आहे क्वालिटी. हा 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 मामा चहा, मामा गुळाचा चहा.
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण विठ्ठल रखुमाई जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय विठ्ठल रखुमाई,
राईस घ्या, राईस घ्या, पुलाव राईस. क्वालिटी क्वालिटी, खायलाच लागतंय, नाद करते काय? यायलाच लागतंय. राईस घ्या, राईस घ्या, पुलाव राईस. नाद करते काय? खायचंय, खायलाच लागतंय.
रामकृष्ण हरी.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
डान्स मध्ये एनर्जी आली पाहिजे, एनर्जी. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आम्ही आता वासुंदे इकडील बस स्टॉपवर आहोत. काय मस्त बस स्टॉप बनवला आहे. तर इथेच आम्ही आता आतमध्ये ह्या बस स्टॉपमध्ये बसलोय. इथं माझी खुर्ची आहे, मस्त झोपला. हवा इतकी सुंदर येते, ते इतकं सुंदर वातावरण आहे. आता इथून आम्ही चाललोय गवळ्याची उंडवडी. इथून जवळ आहे 3 किलोमीटरवर. आणि तुम्ही माझ्या पायामध्ये सँडलमध्ये मी हे रुईचं पान ठेवलेलं आहे, कारण तुम्हाला माहित असेल मी नर्मदा परिक्रमा केलेली तेव्हा मला फोड आलेले, असे 2 फोड आलेले बघा, चालून चालून असे फोड आलेले. तर हे फोड आहेत ते आता दुखत नाही आहेत, पण त्यासाठी म्हणून मग मी हे सँडलमध्ये हे पान ठेवलेलं आहे, रुईचं पान आहे. आणि हे रुईचं पान फार चांगलं असतं याच्यासाठी, की जेणेकरून हे असं ऍक्च्युली सॉक्स मध्ये घालायला पाहिजे होतं, सॉक्स नंतर घालेल मी. चला निघूया. बराच वेळ झोपलोय मी, आराम केला इथे छान मस्त हवेमध्ये. आता निघतो आम्ही. वा, आता किती मस्त वाटतंय. माझे सहकारी एकनाथ काटकर साहेब, साहेब धन्यवाद. त्यांनी मला त्यांच्याकडचे सॉक्स दिले आहेत. ऍक्च्युली माझे सॉक्स माझ्या बॅगमध्ये मी विसरलोय, मोठ्या बॅगमध्ये जे ट्रकमध्ये आहेत. आता इतकं छान वाटतंय म्हणजे की जेणेकरून ते पान आहे रुईचं ते सॉक्सच्या आतमध्ये आणि पाय त्याच्यामध्ये. वाव, बघू आता छानच झालं म्हणजे. बघू. आम्ही इथे एके ठिकाणी भेळ खायला आलोय, मी आणि काटकर साहेब. बघा भेळ बघा कशी आहे. अरे ए चमचा दे दोन.
चमचा दे ना.
हा आहे दे.
हा, चमच दे ना, चमच.
हा हा, हे बघा ही अशी भेळ, हे बघा अशी भेळ आहे बघा, मस्त पैकी बनवले आहे.
ए हाय हाय.
ही अशी सेवा करून मिळते पायाला, फ्री फ्री मालिश.
अगोदर घेतो दोघांचा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे बघा इकडे, हे बघा, मी आणि काटकर साहेब एकत्र चालत आलो, वरवंडून आलो ना आज.
हां.
हे इथं आहे खराडेवाडी आणि निवृत्ती नानासाहेब निवृत्ती पाटील साहेबांनी भेटले इथं. बाहेर सगळे गर्दी आहे, सगळ्यांनी जागा अडून बसले. आम्ही आता बघा इथं ह्या बंगल्यात, ह्या इथं बाहेर मस्त मुक्काम करणार. झोपाळा आहे है की नाही, मस्त झोके घेत राहणार. इथं मस्त पाठीमागं
गावामध्ये नदी म्हणजे बरं.
माऊली माऊली नंबर 1.
भाऊ.
दिंडी की मालकीन भावना, दिंडी की मालकीन आ गई है भावना.
हा, बोला बोला हो. हा, आता वरपर्यंत येईपर्यंत घेतो आता, वरपर्यंत घेतो येऊन.
बोल ना भावना, बोल ना काहीतरी, शूटिंग होते.
आता काय ते बोल.
हे दिंडीची मालकी ना, म्हणजे मालकिनीची मुलगी, म्हणजे मालकीन.
हां.
अगे ते तुकाराम महाराजांच्या दर्शन.
गेली.